एक नंबर दर्या आहे. खरोखर हा निसर्ग बघण्यासारखा आहे. मोबाईलमधून काही कॅच होत नाही खास. मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So बघू शकता, सकाळीच सकाळ म्हणजे 9 वाजले, 9 9:30. आपण इथून निघणार आहेत 200 किलोमीटर लांब पुणे जिल्ह्यात फिशिंगसाठी. एक दुर्मिळ असा मासा आहे वाडीस म्हणून, खडशी बोलतात त्याला. शिकारी मासा आहे गोड्या पाण्यातला, तो पकडण्यासाठी चाललो आहे आपण. सो जाताना वाटेत मस्त निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवू. सो व्हिडिओ लास्ट परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघूया तिथे जाऊन काय मासे भेटतात आपल्याला. व्हिडिओ एंड परत बघा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जो निसर्ग बोलत होतो मी आज आपला मानशेत घाट, आता वर चढून तुम्हाला दाखवतो व्हिडिओ.
वांडर घे, वांडर घे, वांडर घे, वांडर घे, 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 कॉर्नर गाडीत काय घेतो?
पोरींना दाखवील ना माझ्या मी साईडचा मोठा. जे बोललेलो मी रस्त्यात लागतो आपला मानशेत घाट तो आज बघू शकता तिथे स्टॉल बी आहेत आणि पावसात जबरदस्त गर्दी होते इथे. देऊळ आहे, तुम्हाला दाखवतो, बघू शकता हे सगळे धबधबे, डोंगर. पावसाळ्यामध्ये एकदम जबरदस्त इथला क्लायमेट असतो मित्रांनो. दर्या आहे, खरोखर हा निसर्ग बघण्यासारखा आहे. मोबाईलमधून काही कॅच होत नाही खास, पण प्रत्यक्षात तुम्ही येऊन बघाल तर तुम्हाला खरोखर हा जन्नतच, स्वर्गच वाटेल जमिनीवरचा. हे ढग कसे आडलेत बघा पावसाचे. आपण गाडी थांबवले इथे, पार्क केले. आता निघूया आपण डायरेक्ट स्पॉटवरती. अजून आपल्या 100-150 किलोमीटर चालायचे. बघू शकता गाडी लावले साईडला रोडलाच आणि आपण निघूया आता. आणि नेमक्या आपण चेसचा आपण कॅमेरा लावता, चेसचा आपण बेल्ट विसरलोय, त्यामुळे आता मोबाईलवरतीच सगळा भरोसा आणि या धर्म्यावरतीच. आता ह्यो व्हिडिओ काढला तर व्हिडिओ बनल आपला, नाही तर पोपट. यांनी बऱ्याच वेळा आपला पोपट केलेला आहे, खरी गोष्ट आहे ना. आणि मस्तपैकी उतरून आलो आपण घाट. बघू शकता आता खास मासे पकडण्यासाठी प्रवास केला आपण 200 किलोमीटर. जबरदस्त स्पॉट.
आणि आपली पुढे इथे मासे. सो मी बंद करतो मोबाईल जरा, पडायचो आपण. बघू शकता जंगलातनं कसं आलो आपण अडचणीतनं. बघू शकता कशी उतरण आहे आणि मोबाईल पकडणं मुश्किल आहे. इथं बघू शकता fishing करून काही लोक आले, त्यांना काही भेटलं नाही. आता आपण पण ट्राय करू. मोबाईल ठेवला खिशात, उतरणीवरनं पडायची शक्यता आहे. आणि बेल्ट आपण तो चेस्टला कॅमेरा तो बेल्टच घरी विसरलो काय काय. सो आता मोबाईलवर डिपेंड आहे आपण. धर्मा भाऊ काढतो तो व्हिडिओ. सो डायरेक्ट स्पॉटवर भेटू आपण. आता fishing सेटअप करायला घेतल्यात. सो मित्रांनी चालू केलं आहे सेटअप, जोडला आहे पण त्यांनी. आपण पण सेटअप जोडू. मस्त मासे आहेत जोडा, पण कलेक्शन पण चांगलं आहे आता. आपण पण पटापट जोडू. लीडर लावणार आहे का तू?
लीडर वापरायला लागते, दगडे आहे.
बरं ठीक आहे. सो आपला सेटअप इथं जोडून घेऊ पटापट आणि मोबाईल देऊ धर्म्याकडं आणि त्याला काढायला लावू व्हिडिओ. हे आपले दोन सेटअप, त्यातला लाईटच मारून बघू का स्पून मारायचे.
2-4 कास्टिंग करूया आणि जेवण पण घेऊया. डबा आपला तसंच राहायचा, भूक पण खूप लागली. बघू 2-3 कास्टिंग केल्यावर भाकरी खाऊन घेऊया.
हा मग कमी लांब जातो का?
चांगला फेकला तर मग लांब जाईल.
हां
बिना हवेवर फेकून बघायला पाहिजे.
स्पून लावा, स्पून आपण. सो या मित्रांनो जेवायला भाकरी खायला, मटराची भाजी शनिवारी आज, आणि बटाटा आणि चपाती. जबरदस्त भाकरी पण खाऊन दिला नाही, बघू शकता एक नंबर वाईट. घे बर, घे बर, घे.
काय ते
वाडीस
जबरदस्त.
जबरदस्त.
पुढे घे, पुढे उडी मारीन ते डायरेक्ट.
बरोबर पाण्या पिण्यात बघू शकता भाकरी खाता खाता गेम. स्पूनवर लागलाय 18 ग्रॅमच्या.
18 ग्रॅम.
आडवा बघ, एक नंबर. खडशी खडशी ज्याच्या आलतो तो भेटलाय. आता आपण पण सुरुवात करू. एक नंबर वा. हे बा डबा खातच होतो.
काय जाळे आणले का?
हो जाळी आणले ना. आयला आला तो. हा चाललो चाललो. काय सुनता नाही. बॅग घे ना ती. ए इकडे ना. बोला तो सुनता नाही तुम. हे घे ना सामान घे ना. सो आपण जरा थोडा पुढे जाऊ. लँडचं सेटअप जबरदस्त.
काय मासे काय लागतात? वाडीच ना, खडशी लागते ना? भेटले नाही का? सकाळी आल्यात, दुपारी. काकांना काय लागला नाही अजून, दुपारी आलेत. आणि बेडला पीठ लावलं त्यांनी. मगाशी काहीतरी लागला होता ना तुम्हाला? 1 2 3 4 5 6 7 8 9 9 सेटअप लावून ठेवल्यात, त्यांना काय उपयोग नाही.
त्या साईडला नाही बसलं.
तर आपल्याला एक वाडीस झालं आहे हुकअप, थोडा थोडा ट्राय करू. तिकडे बोलतात पकडून देत नाही, कॉर्नरला वरडतात, अलाउड नाही आहे. सो आपण आता पुढंच ट्राय करू, थोडा वेळ आपण पण ट्राय करू. बाईट त्यांना पण काय झालं नाही आणि इथं अलाउड नाही, पाऊस पण भरून आला, लांबचा प्रवास आहे. थोडा वेळ ट्राय करू, लागते का बघू आणि निघूया कडे कडे. मग एक तर लागला आपल्याला नावाला. सो बघू. सो खूप टाईम झालेला आहे आणि जवळजवळ 6:30 झालेत आणि इथून अलाउड नाही मासे पकडायला, इथून आपल्याला पुढं जायला लागला, त्यामुळे काय fishing झाली नाही. तरी भावाने एक मासा पकडला मस्त, आपण जेवता जेवता जबरदस्त बाईट झाली त्याला आणि मस्त काढला पण त्यांनी, बघू शकता. काकाला पण काय नाही, त्या साईडला मासे लागतात, पण तिथं अलाउड नाही. 2-3 वेळा शिट्टी वाजवली, फुकट एखाद्याला त्रास होईल अशा गोष्टी करायच्या नाही, अलाउड नाही तर निघून जाऊ. आणि गाडी वर लावली, काळोख होईल तर आपल्याला जायचे जवळजवळ 4 तासाचा रस्ता आहे आपल्यासाठी. पटकन जाऊया आणि नेक्स्ट टाईम येऊया लवकरच सकाळी. एक स्मॉल साईजचा लागला आहे आपल्याला. सो व्हिडिओ एंड परत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, मजा करत राहा. धन्यवाद मित्रांनो.